नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेले बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. आपल्या हातातली पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती वीस हजार सातशे क्विंटल, किमान दर मिळाला नऊशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये, कमाल दर मिळाला तीन हजार पाच रुपये. नंतर नाशिक पोळ कांदा, आवक होती एक हजार नऊशे तीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार सातशे एक रुपये. यानंतरची बाजार समिती आहे जालना लोकल कांदा, आवक होती चार हजार दोनशे क्विंटल, किमान दर मिळाला दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा, आवक होती चार हजार दोनशे तीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार आठशे दहा रुपये. यानंतर बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा, आवक होती एकोणतीस हजार नऊशे सहा क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार नऊ एकोणावीस रुपये. नंतर येवला, आवक होती लाल आवक होती बारा हजार क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे तीन रुपये. यानंतर सातारा, आवक होती एकशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. यानंतर ना छत्रपती संभाजीनगर, आवक होती तीन हजार चारशे एक पंधरा क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे.